आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. शांतीनगर येरवडा येथे त्रिरत्न बौद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा संपन्न. शांतीनगर येरवडा येथे त्रिरत्न बौद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा नुकताच पार पडला. स्थानिक आमदार सुनील टिंगरे यांच्या आमदार निधीतून या विहाराचं काम करण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आणि वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील टिंगरे यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी संपूर्ण जगाला विश्वशांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्धांच्या सिद्धांताचं मार्गदर्शन भंतेजी यांनी उपस्थित नागरिकांना केलं. या लोकार्पण सोहळ्यानिमित्त माजी नगरसेविका सौ शीतलताई सावंत, माजी नगरसेवक हनीफभाई शेख, सामाजिक कार्यकर्ते सुहास टिंगरे, रवी टिंगरे, साहेबू चव्हाण तसंच परिसरातील नागरिक, समस्त बौद्ध समाज बांधव, महिला भगिनी, ज्येष्ठ आणि मान्यवर मंडळी तसंच वडगाव शेरी मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Action Maharashtra News, Pune.
यात काय सांगणार? आज आपण आवर्जून इथं विहाराला भेट दिलेली आहे, काय सांगणार?
सुंदर विहार परिसरामध्ये उभं राहते, आनंद आहे, कारण एवढी मोठी लोकवस्ती आहे आणि लोकवस्तीच्या श्रद्धेचा, आस्थेचा हा विषय आहे. त्यांच्यासाठीचं हक्काचं विहार आणि एवढी चांगली बैठक व्यवस्था. मला आनंद आहे की ऋषिकेश चव्हाण असेल किंवा चोपडे असतील, ही सगळी मुलं ज्या अत्यंत धाडसाने आणि हिरिरीने काम करत आहेत आणि त्यांना इथल्या संबंध रहिवाशांची साथ लाभते, ही पण फार मोठी गोष्ट आहे. पुनश्च एकदा या संस्थेच्या आणि ट्रस्टच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत, अभिनंदन, शुभेच्छा.
वडगाव शेरीमध्ये अण्णा, चंद्रकांत छाजेडनंतर आपणच बुद्धविहाराचं काम भरपूर केलेले आहे आणि बुद्धविहार बांधलेले आहेत, त्या बाबतीत काय बोलणार?
खरं तर मी आपल्या स्वतःला या ठिकाणी नशिबवान समजतो की मला 2007पासून तर एकदा दोनदा नगरसेवकाची संधी या भागाने दिली. तसंच मला एकदा आमदारकीला मागच्या वेळेस शिवसेनेतनं ज्यावेळेस मी लढलो होतो त्यावेळेस आणि आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मला आमदार बनण्याची संधी ह्या सर्व नागरिकांमुळे प्राप्त झाली होती. खरं तर गेल्या ह्या माझ्या जवळपास 17-18 वर्षाच्या कालावधीमध्ये मला प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न मी केला. त्यातनं जवळपास माझ्याकडं अंदाजे 17 ते 18 विहारांची कामं माझ्या हातून झाली. म्हणजे मला याचा आनंद आहे की मला विहार म्हणजे समाज बांधवांना खरं तर माझी एक भावना होती की आपण ज्यावेळेस संघटित होतो ते संघटित झाल्यानंतर आपल्याला चांगले कार्य करण्यासाठी एक मार्गदर्शन आपल्याला मिळत असतं आणि ते संघटित होण्यासाठी त्यांना हक्काची जागा हवी असते, ती म्हणजे बुद्धविहार. सर्वप्रथम मी बुद्धविहार जे बांधलं ते एक कलवडमधलं बुद्धविहार सर्व पहिलं मी बांधलं. त्याच्यानंतर मला 14 नंबर टिंगरेनगरच्या भागातलं एक बुद्धविहार बांधलं. त्यानंतर त्यांना एक समाज मंदिर म्हणून अभ्यासिकाही तिथं मी बांधून दिलेली आहे कैकाडी समाज मंदिराच्या वरती. टिंगरेनगर 75 नंबर बस स्टॉपला या ठिकाणी माझ्याकडनं पहिलं बुद्धविहार अख्खं बांधलं गेलं. नंतर त्याला परत रिन्यूट करताना पहिला मजला माझ्याकडनं बांधला गेला. विश्रांतवाडीमधलं आपल्याला चौकातलं बुद्धविहार ते मी बांधलं. पंचशील नगरमधलं बुद्धविहाराचा पहिला मजला, जाधवनगरच्या बुद्धविहाराचा पहिला मजला. त्यानंतर इथं मला आज भारतनगरमध्ये या ठिकाणी आज त्रिरत्न बुद्धविहाराची मला बांधणी करता आली. येरवड्यामध्ये माझी सचिन रणपिसे त्यांच्या मंडळाचे बुद्धविहार बांधले. त्याच्यानंतर मी या ठिकाणी अभिजित आलेला आहे त्याच्याही बुद्धविहाराची मी बांधणी केली. खरं तर माझा एक हेतू होता की जेव्हा समाज बांधव एकत्र येतात आणि त्याच्यातनं आपल्याला समाजाला प्रबोधन होतं. आज आपल्या सर्वांना माहिती आहे की गोरगरीब लोक या ठिकाणी त्यांना मदत मिळत नसते, पण समाजातले काही वर्ग असतो, त्यातले काही नेते असतात, ते त्या समाजाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करायला मिळतं. तर ह्या बुद्धविहाराच्या माध्यमातून तशा पद्धतीचं मंडळाचे ठोकळं असतील किंवा या ठिकाणी प्रकाश सोनवणे असेल, अनेक राजकीय व्यक्तींनी मला या ठिकाणी सांगितलं होतं हे बुद्धविहार आपल्याला इथं बांधायचं आणि त्या माध्यमातून माझ्याकडनं आज ती इच्छा माझी सुद्धा होती ती पूर्ण केली. त्याचा मला नितांत अभिमान आहे, आदर आहे. सर्वात शेवटी सर्व माझ्या बांधवांना या ठिकाणी जय भीम आणि थांबतो.
तिथे लोहगावला असेल, कलवडला असेल, टिंगरेनगरला असेल, विश्रांतवाडी, प्रतीकनगर, पंचशील नगर, जाधवनगर, शांतीनगर, वडगाव शेरी, येरवडा, त्याच्याच पद्धतीने रामवाडी, सगळ्या भागामध्ये बुद्धविहार माझ्याकडनं बांधण्यात आले. जवळजवळ मी अंदाज आता खरं आकडा एकदम एक्झॅक्ट मला नाही सांगायचं, पण अंदाजे 17 एक विहार बांधले आणि त्याचा मला खरंच अभिमान आहे. फक्त बुद्ध विहाराचे असेल तर मी मुस्लिम समाजासाठी समाज मंदिर असेल, बाकी समाजासाठी समाज मंदिर असतील, अनेक मंडळाचे या ठिकाणी त्यांचे हॉल असतील, त्याच पद्धतीने कैकाडी समाज मंदिर असेल, अनेक छोटे मोठे समाजाला या ठिकाणी माझा हेतू एकच होता, समाज एकवटला पाहिजे. समाज एकवटतो त्यावेळेस त्यांना दिशा मिळते. दिशा देण्यासाठी अनेक राजकीय नेते असतात, परंतु त्यांना म्हणजे माझ्यासारखाही व्यक्ती आज शांतीनगरकडे, भारतनगरकडे, इंद्रनगर ह्या भागामध्ये बघत असताना 17ला तुम्ही मला नेतृत्व करण्याची संधी दिली, 14ला मला या भागात लीड दिलं. त्याच पद्धतीने 19ला मला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आपला समाज या ठिकाणी एकत्र राहिला. मुस्लिम हे म्हणजे मी नेहमी म्हणायचो, माझ्या मागच्या इलेक्शनचं एक घोषवाक्य होतं, पण ते आता ॲक्च्युली लागू करणं अवघड होईल. जिसके साथ हरे नीले झेंडे तो क्या करेंगे एक असं आम्ही म्हणायचो. परंतु निश्चितपणे त्यावेळेसही लोकांनी सर्व कार्यक्षम लोकांना या ठिकाणी नगरसेवक म्हणून संधी दिली. मी विरोधी पक्षात होतो, परंतु मला ताईंनी यांनी सगळ्यांनी समजून घेतलं. मला निधी निश्चितपणे त्यावेळेस कमी असायचा, पण मला कुठेही कमी भासून दिली नाही. एका आपल्या भावाला ज्या पद्धतीने या ठिकाणच्या करणार आई बाई असतील, झेंडे साहेब असतील, हे सगळेच आमच्याबरोबर काम करत होते. पण त्यातल्या त्यात मला अनेक समाज बांधवांनी आपल्यासा करून घेतला, काम करण्याची संधी दिली. ह्या ताई मला म्हणजे तुम्ही या ठिकाणी माझ्यापेक्षा जाणकार आहात की मी ह्या भागामध्ये काम करत असताना माझा आजही या ठिकाणी हा चॅलेंज आहे, तर माझ्यापेक्षा जास्त निधी असल्या अगोदरच्या कोणत्याही आमदारांनी ह्या मतदारसंघाला असेल तर मी कधीही आमदारकी लढणार नाही, याची मी तुम्हाला खात्री देतो. हा मी माझ्या मतदारसंघातला माझ्या मतदाराला न्याय देण्याचा प्रयत्न केला. हा निश्चितपणे त्यामध्ये माझ्या पहिली टर्म असल्यामुळे काही गोष्टी माझ्याकडनं चुकाही झाल्या असतील, त्या मी लोकांना पदरात घ्या अशीही या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त विनंती करत आणि आपण सर्वजण ज्या पद्धतीने माझ्या मागे राहिला, मी जवळजवळ दिलेल्या मॅक्झिमम शब्द म्हणजे डॉक्टर साठे असतील त्यांनी माझ्याकडं मला आठवतं 2000.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.